श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत येणारे 120 दिवस मकर राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यात असणारे खास. मकर राशीच्या आयुष्यात येणाऱ्या 120 दिवसात अनेक चांगल्या घडामोडी घडणार आहे, अनेक चांगल्या घटना घडणार आहेत. काय घटना घडणार आहेत आणि कशामुळे या घटना घडणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपले जे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अशी नक्की लिहा आणि आपण कुठल्या गावातनं, कुठल्या शहरातनं हा व्हिडिओ बघत आहात हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, येणारे 120 दिवस मकर राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय चांगले असणार आहे, अतिशय चांगल्या घडामोडी घडणार आहेत. हे का घडामोडी घडणार आहेत तर ते बघूया की गुरुग्रह 120 दिवस वक्री होत आहे. म्हणजेच मित्रांनो बघा की 11 नोव्हेंबर ते 11 मार्च 2026 पर्यंत गुरुग्रह वक्री होत आहे आणि गुरुग्रह वक्री होण्याचे अनेक राशींवर चांगले वाईट परिणाम होणार आहेत. तसेच ते तुमच्या राशीवर म्हणजेच काय की मकर राशीवर त्याचे चांगले वाईट परिणाम सुद्धा होणार आहे. काय परिणाम होणार आहेत ते आपण बघणार आहोत. मित्रांनो, पहिल्यांदा बघूया वक्री होणे म्हणजे काय. जेव्हा प्रत्येक ग्रह सूर्याभोवती एका गतीने फिरत असतो, एखाद्या त्यांचे ठरलेल्या गतीने फिरत असतो, परंतु अचानक त्याची गती मंदावते, संथ होते, त्याला वक्री होणे असे म्हणतात. पृथ्वीवरून बघताना असं वाटतं की तो उलटा फिरतोय, परंतु उलटा न फिरता त्याची गती मंदावते आणि त्याला वक्री होणे असे म्हणतात. वक्री होण्याचा मकर राशीवर चांगला परिणाम होणार आहे, त्यामुळे तुम्ही घाबरून न जाता चांगला परिणाम तुमच्या आयुष्यात होणार आहे. काय परिणाम होणार आहे, काय घटना घडणार आहे ते आपण बघूया. हा व्हिडिओ तुमचा जन्मराज चंद्रराशीवर अवलंबून आहे, त्यामुळे तुम्हाला जर काही विश्लेषण हवं असेल, तुमच्यासाठी विश्लेषण हवं असेल तर तुमची पत्रिका नक्कीच बघून घ्या. तुमच्यावर त्याचा काय परिणाम होणार आहे तेच तुम्हाला नक्कीच कळणार आहे. मित्रांनो, आता आपण बघूया की मकर राशीचे व्यक्ती ज्या डेली इन्कममध्ये असतील त्यांचा डेली इन्कम वाढणार आहे. मित्रांनो, काही व्यक्तींचा डेली व्यवसाय असतो, काही कुठल्याही प्रकारचा डेली इन्कम त्यांचा येत असतो, परंतु काही गोष्टी त्यांचा इन्कम हा कमी झालेला असेल, परंतु येणाऱ्या 120 दिवसाच्या काळात डेली इन्कम हा तुमचा वाढणार आहे. जे तुम्हाला रोजचा इन्कम येत होता, रोजचं उत्पन्न तुमचं येत होतं, ते तुमचं वाढणार आहे. त्यामुळे तुमचा उत्पन्न वाढून खर्च हा कमी होणार आहे. येणाऱ्या 120 दिवसाचा काळ हा मकर राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय आनंदात असणार आहे. त्यानंतर बघूया की पार्टनरशिप रिलेशनमध्ये जर तुमची जोडीदार तुमचा असेल तर त्या जोडीदाराची आरोग्य हे चांगलं असणार आहे. तुमचं आणि तुमच्या जोडीदाराचं तुमचं लग्न जर झालं असेल तर जोडीदाराचं तुमचं पटत नसेल, परंतु येणाऱ्या 120 दिवसाच्या काळात तुमचं चांगलं पटणार आहे. तुमच्यामध्ये जर किरकोळ भांडण असतील, भांडण झालेले असतील, ते तुमचे सॉल्व्ह होऊन तुमचं चांगलं रिलेशन आता मेंटेन होणार आहे. आणि येणारा काळ हा तुमच्या जोडीदाराविषयी, तुमच्या जोडीदार जे आहेत त्याविषयी अतिशय चांगला असणार आहे. जोडीदाराचं सुद्धा उत्पन्न वाढणार आहे. जोडीदार तुमचा जर नोकरीत असेल, व्यवसायात असेल, त्याला यश चांगलं मिळणार आहे. त्याच्या नोकरीमध्ये त्याला वरिष्ठ त्याच्या खुश राहून त्याला त्यांचं हे पगारसुद्धा त्यांचा वाढणार आहे. म्हणजेच काय की तुमच्या जोडीदारात अतिशय आनंदाचं वातावरण तुमच्या घरात असणार आहे. कुटुंबातील वातावरणसुद्धा अतिशय चांगलं असणार आहे. कुटुंबात काही गैरसमज असतील, कुटुंबातील लोकांशी तुमचं पटत नसेल, परंतु येणाऱ्या 120 दिवसाच्या काळात तुमचं कुटुंबाबरोबर चांगलं पटणार आहे आणि कुटुंबातील वातावरण हे अतिशय चांगलं असणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की तुमचा जर पार्टनरशिपचा बिझनेस असेल, पार्टनरशिपचा व्यवसाय तुमचा असेल, त्यात तुम्हाला चांगला फायदा होणार आहे. तुम्ही एखाद्या ठिकाणी पार्टनरशिपचा व्यवसायसुद्धा सुरू करू शकता किंवा तुमचा ऑलरेडी असेल तर तुम्हाला त्यात चांगला फायदा मिळणार आहे. पार्टनरशिप व्यवसाय तुमची चांगली उलाढाली वाढणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की काही व्यक्तींचं लग्न झालेलं असेल किंवा त्यांची लग्न करण्याची इच्छा असेल परंतु लग्न जमत नसेल, परंतु येणाऱ्या काळात मकर राशी व्यक्तींना 120 दिवसाच्या काळात लग्न जमण्याची दाट शक्यता आहे. ज्यांची लग्न जमण्याची वाट बघत होता तुम्ही, त्यांची लग्न येणाऱ्या काळात होऊ शकतात. मकर राशीच्या व्यक्तींसाठी येणारा 120 दिवसाचा काळ अतिशय चांगला असणार आहे. तुमचं लग्न जमू शकतं किंवा जमलेलं असेल तर ते होऊ शकतं. येणारा काळ हा मकर राशी व्यक्तींसाठी चांगला असणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की जर तुमची कॉम्पिटिशन असेल, स्पर्धा परीक्षा असेल, गव्हर्नमेंटच्या काही परीक्षा असतील, त्यात तुम्हाला यश मिळणार आहे. मकर राशी व्यक्तींना येणाऱ्या काळात हा स्पर्धा परीक्षेत चांगलं यश मिळणार आहे. तुमच्या कष्टाच्या जोरावर, जिद्दीच्या जोरावर, त्याचप्रमाणे ग्रह तुमच्यावर चांगले तुम्हाला चांगले योगदान देतील, चांगली साथ देतील आणि त्या जोरावर तुम्ही स्पर्धा परीक्षा असेल, तुमचं कुठलं खेळाडूचं कॉम्पिटिशन असेल, त्यात तुम्हाला यश मिळणार आहे. विद्यार्थी वर्गाला चांगलं यश मिळणार आहे. येणारा काळ मकर राशी व्यक्तींसाठी अतिशय चांगला असणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की जर तुम्ही लोन घेतलेला असेल तर तुमचं लोन हे कमी होणार आहे. तुमच्यावर कर्जाचा बोजा असेल, कर्जाच्या बोजाखाली तुम्ही दबलेला असाल तर त्यात तुम्हाला हळूहळू सुधारणा मिळणार आहे आणि तुमचं लोन हे हळूहळू कमी होणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की जर तुम्हाला काही व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही त्या व्यवसायाला सुरुवात येणार आहे 120 दिवसाच्या काळात करू शकता. नोकरीमध्ये जर तुम्ही असाल तर नोकरीमध्ये चांगले दिवस तुमचे येणार आहे. वरिष्ठ तुमच्या खुश राहणार आहेत. वरिष्ठ तुम्हाला चांगली एखादी जबाबदारी देऊ शकतात. त्या जबाबदारीच्या जोरावर तुम्ही चांगले यश मिळवू शकता. त्यामुळे तुमचा पगारसुद्धा वाढू शकतो. पगार वाढल्यानंतर तुम्हाला चांगलं यशसुद्धा मिळणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की तुम्हाला आरोग्याच्या बाबतीत काही काळजी घ्यायची आहे. आरोग्याच्या बाबतीत काळजी घ्यायची म्हणजे काय करायचं आहे तुम्हाला की तुम्हाला खांद्याचा त्रास होऊ शकतो, तुमचं बॅक पेनचा तुम्हाला त्रास जाणवू शकतो, पाठीचे दुखणे तुमचे जो जाणवू शकतं. परंतु हे किरकोळ जर दुखले सोडले तर तुम्हाला येणारा काळ हा अतिशय चांगला असणार आहे. मित्रांनो, आरोग्याची थोडीशी काळजी घ्या आणि वाणीवर नियंत्रण तुम्हाला ठेवायचं आहे. तुमचे शब्द हे समोरच्याला लागणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. मकर राशीच्या व्यक्तींनी शक्यतो आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवा, संयम ठेवा. बाकी सगळे 120 दिवसाच्या काळात शुभ तुमचं होणार आहे. जर मित्रांनो जर तुम्हाला नोकरी नसेल तर तुम्हाला नोकरी लागण्याची शक्यता आहे. चांगल्या ठिकाणी तुम्हाला नोकरी लागू शकते. मकर राशीच्या व्यक्तींनी तुमच्या कष्ट, तुमची जिद्दच्या जोरावर तुम्हाला चांगल्या ठिकाणी नोकरी लागणार आहे. म्हणजे एकंदरीत काय की मकर राशी व्यक्तींना येणारे 120 दिवस अतिशय चांगले असणार आहे. फक्त तुम्हाला बोलण्यावर संयम ठेवायचा आहे. कोणाला राग येईल असं तुम्हाला बोलायचं नाही आहे. तुमच्या वाणीवर तुम्हाला नियंत्रण ठेवायचं आहे आणि गोड बोलून तुमचं काम तुम्हाला करायचं आहे. महिला वर्गाने विशेष करून स्वयंपाकघरात काळजी घ्यायची आहे. तुम्हाला स्वयंपाकघरात लागणार नाही, कापणार नाही याची काळजी घ्यायची आहे. महिला वर्गाला वाहन चालवत असताना वाहनाच्या वेगावर तुम्ही नियंत्रण ठेवायचं आहे. हे किरकोळ गोष्टी जर सोडल्या तर येणारा 120 दिवसाचा काळ हा गुरुवक्रीचा काळ हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. मित्रांनो, ज्या काही गोष्टी घडणार आहेत त्या गोष्टी अतिशय चांगल्या घडणार आहेत. फक्त तुम्हाला कष्ट करत राहायचे आहे, फळ तुम्हाला ऑटोमॅटिक हे मिळणार आहे. मित्रांनो, बघा की काही गोष्टी ह्या तुम्हाला जाणवत असतात, करायच्या असतात, परंतु तुम्हाला करता येत नाही. परंतु येणाऱ्या 120 दिवसाच्या काळात तुम्हाला त्या गोष्टी करायला मिळणार आहे आणि ते तुमचे स्वप्न होते ते अर्धवट राहिलं होतं, ते तुमचं स्वप्न हे येणाऱ्या 120 दिवसाच्या काळात पूर्ण होणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अशी नक्की लिहा. आपण कुठल्या गावातनं, कुठल्या शहरातनं हा व्हिडिओ बघत आहात हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.